वाढवाणा येथील ग्रामीण रुग्णालय लोकांसाठी कधी खुले होणार स्वप्नील अण्णा जाधव नमस्कार मी स्वप्नील अनिल जाधव उदगीर जळकोट सामाजिक कार्यकर्ता उदगीर तालुक्या इतक्या भलं मोठं आज हॉस्पिटल वाढवणा गावामध्ये भव्य दिव्य असं त्यांचं काम जा चालू होतं आणि ते काम पूर्णही झालं पण एक गावाचा सपुत्र म्हणून आणि गावाची वेदना कुठंतरी कुणीतरी सांगावी त्या अनुषंगाने मी आज या माध्यमातून तुमच्यासमोर आहे उदगीर तालुक्यामध्ये प्रचंड असं मोठं हॉस्पिटल असतानासुद्धा वाढवण्यामध्ये एक मोठं हॉस्पिटल इथं उभारण्यात आलं आणि त्या गुत्तेदारांना देण्यात आलं की जेणे सर्वात मोठं उदगीर तालुक्या एवढं हॉस्पिटल आपल्या वाडवण्या ताल। तालुक्या इथं वाढवण्यात गावं इथं बनवण्यात आलं पण या अख्ख्या पंचकृतीमध्ये लोकांची सेवा व्हावी म्हणून आणि लोकांना काही झालं तर उदगीरला पळावं लागतं कुणाचा साध्यातला साधा ॲक्सिडेंट झाला घरी कुणाच्या कुठल्याही अडचणी असल्या तर आपल्याला इथनं उदगीर शहराकडं जावं लागतं पण सरकारने गव्हर्मेंटने चांगल्या पद्धतीने इथं हॉस्पिटल उभारण्यात आलं ते हॉस्पिटल पूर्ण कामही पूर्ण झालं पण अजूनपर्यंत त्याचं उद्घाटन होण्यात येत नाही आहे लोकांना सेवा देण्याचा प्रयत्न होत नाही कुठंतरी मी गावचा रहिवाशी हे माझं गाव असल्यामुळं मला कुठंतरी त्याच्या वेदना होतात आणि त्याचा त्रास होतो म्हणून आज मला असं वाटतं की ह्या लवकरात लवकर चालू झालं पाहिजे प्रशासनाला विचारण्यात आल्यानंतर प्रशासनाने टवळटवळीचे उत्तरं देण्याचा इथं आम्हाला एक प्रसंग आम्हाला घडला आम्ही विचारलं विचारला असता की बाबासाहेब हॉस्पिटलचं काय झालं त्याचं उद्घाटन का नाही होते ते चालू का नाही होते तर आम्हाला त्याचं उत्तर असं देण्यात आलं तो प्रस्ताव शासनाकडे मांडलेला आहे अजून तो प्रस्ताव आला नाही मग तो प्रस्ताव अजून आला नाही तर ते हे काम फायनल कसं काय झालं आणि ह्याच कामासाठी किंवा ह्या हॉस्पिटलसाठी अजून कुणी कसं काय त्यांना परवानगी दिल्यात आणि हे सगळं गेट बंद असताना सुद्धा आम्ही आता तुम्ही बघताय गेट बी बंद आहे आणि ह्या गेटमध्ये आतमध्ये जायचं म्हणलं तरी पण इथं वॉचमॅनची सुविधा नाही ना इथं कुठला प्रशासनाचा कुठला कच कर्मचारी नाही पण या सगळ्याला एक असं वेगळं वळण इथं निर्माण होतं आहे भरपूर असंख्य लोक आज मरण पावतात आहे कोण दो दुःखाची वेदना त्यांना होती आहे पण त्यांना इथून कमीत कमी, -कमी पंचवीस ते तीस किलोमीटर आपल्याला उदगीर शहराकडे जावं हो लागतं एवढं इथं भलं मोठं हॉस्पिटल असतानासुद्धा आमची प्रशासनाला एकच विनंती आहे की लवकरात लवकर हा हे हॉस्पिटल लवकरात लवकर चालू व्हावं कुणीही कारणे देऊ नये कसल्याही टोळ्या उत्तरात देऊ नये एवढीच आमची विनंती आहे आणि ह्या गावचं सपुत्र म्हणून माझी काहीतरी ठाम भूमिका म्हणून हे लवकरात लवकर माझ्या गावकऱ्यांना आजूबाजूच्या खेड्यापाड्यातल्या लोकांना हे सेवत यावं हीच आमची इच्छा आहे उदगीर तालुक्यातील मोठे गाव असलेले वाढवणा गेल्या पंधरा वीस वर्षांपासूनच्या मागणीनंतर शासनाने आता वाढवणा येथे ग्रामीण रुग्णालय उभारले आहे मात्र हे रुग्णालय प्रत्यक्षात लोकांसाठी कधी खुले होणार हा प्रश्न आता परिसरातील जनतेला पडलेला आहे मी शिवकुमार पाहिले माझे सरपंच वाढवणा ह्या गावचीच लोकसंख्या जवळपास आठ ते दहा हजार लोकसंख्या आहे आणि आजूबाजू खेडेमुळे पंचवीस हजार लोकांचा इथं सहवास आहे जे आता वाढवणार आहे ते वध बुधवारचा बाजार पण आहे आणि बरेच वर्षापासून परला प्रश्न आहे दोन हजार सहा सातपासूनचा होता बांधकाम झालं कंप्लीट पण आजपर्यंत इथं कर्मचारी भरलेले नाहीत विचारला असताना टाळाटाचे उत्तर देतात पण हे आमच्या गावाच्या हिशोबाने आणि परिसराच्या हिशोबाने ताबडतोब कर्मचारी भरून चालू करण्यात यावं अन्यथा आम्ही गावकऱ्याच्या वास्ते उपोषण किंवा आंबार उपोषण करण्याच्या तयारीत आहोत आम्ही आणि आम्ही करणार लवकरात लवकर शासनाने किंवा इथले जे कोणी अधिकारी असतील त्यांनी ताबडतोब हे प्रश्न मार्गी लावावा आणि आमचा गावचा प्रश्न सोडवावा एवढीच माझी विनंती बरंच केले कित्येक दिवसापासून हा दवाखाना बांधकाम पूर्ण झालेला हो आहे पण अद्याप चालू करण्याची कुणाची छेच्याकड म हे नाही आहे हे चालू व्हावं हो। हा ज जनतेचा पूर्ण जवळपास सात आठ दहा खेड्याचा इथं ह्या दवाखान्याला हे आहे तिथे काय डॉक्टर तिथे तिथं स सलाईन लावू शकत नाही जागा उपलब्ध नाही आहे काही नाही म्हणून हे लवकर हो व्हावं हा जनतेचा बी हे आहे आमचा बी हे आहे निश्चय मनाचा तुम्ही हे ग्रामसभा ग्रामसभा ग्राम तर गेले दहा पाच वर्षात कधी झालेली नाही झालीच नाही नाही कागदपत्रे ते का नाही ग्रामसेवक येतात समजा येतात पण काय करणार ग्रामसभा कोणी घ्यायला हे नाही ना इथून तिथून समजा आता हे संगणमतच आहे कुणाचं काय सांगायचं आहे वाली, वाली आता काय वाली असेच समजे जस ना जसं सोयीचं राजकारण आहे गावाचं काय देणं घेणं नाही कोणाला मंत्री महोदय मधूनच आता त्यांचं तर काय इलेक्शन झालेला आहे पैसा भरपूर गेलेला आहे आता त्यांची काय अपेक्षा काय नाही संबंधित ज्या आधी हे आहेत शासकीय जे काही कार्यालय तिथं व्यवस्थित पूर्ण हे करून इथलं कार्य हे करून चालू करावं मा आमची मागणी आहे दुसरं पूर्ण झाली नाही तर काय करणार मागणी पूर्ण झाली तर काय करणार एका दिवशी रस्त्यावर उपोषणाला बसणार पर्याय नाही देवखाना तिथं छोटा हाय माणसं तिथं कसं मावतील सोय कसं होईल इथं एवढा मोठा बांधून ठेवून काय कामाचा इथं आलं तर सगळीची सोय होती म्हणायचं हे म्हणणार ते वाढवणा जिल्हा परिषद सर्कल अंतर्गतच्या जवळपास वीस ते पंचवीस गावांना या ग्रामीण रुग्णालयाचा फायदा होणार आहे या रुग्णालयासाठी अद्याप पूर्ण स्टाफ देखील भरती केलेला नाही तसेच इमारत अद्ययावत होऊनही तिचा लोकार्पण सोहळा झालेला नाही जनतेसाठी जनतेच्या खिशातून टॅक्सच्या रूपाने काढलेला कोट्यावधी रुपयांचा खर्च करून उभारलेली ही भव्य दिव्य इमारत सध्या फक्त शोभेची वस्तू बनली आहे रुग्णालय ही अत्यावश्यक असून शासनाने तातडीने या रुग्णालयामध्ये कर्मचाऱ्यांची भरी भरती करावी आणि हे रुग्णालय परिसरातील जनतेसाठी खुले करावे अशी आग्रही मागणी युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव यांनी केली आहे प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना स्वप्नील्णा जाधव म्हणाले वाढवणा येथे उभारलेले ग्रामीण रुग्णालय हे लोकांना खूप आशादायी वाटत होते मात्र आता शासन या रुग्णालयामध्ये कर्मचारीच भरत नसेल तर त्या इमारतीचा काय फायदा परिसरातील आजारानंतर देखील लोकांना उदगीर किंवा लातूरला जावे लागत आहे ही शोकांतिका आहे धरण उशाला कोरड घशाला म्हणतात अशा पद्धतीने टोलेजंग असा ग्रामीण रुग्णालयाचा डोलारा उभारलेला असताना तो कुलूप बंद असल्यामुळे जनतेला त्याचा कवडी मात्र फायदा होत नाही ही मोठी शोकांतिका आहे केवळ दलाल आणि गुत्तेदार यांचे भले करण्यासाठी अशा इमारती उभ्या गेल्या आहेत का या रुग्णालयासाठी आवश्यक असणारा स्थापत्या का भरला गेला नाही अशा याच्या अगोदर नियोजन करायला नको होते का असा प्रश्नही स्वप्नील अंडा जाधव जाधव हो यांनी उपस्थित केला एकंदरीत वाढवणा परिसरातील जनतेचा हिताचा विचार करून तातडीने हे रुग्णालय सुरू केले जावे तसेच या रुग्णालयामध्ये स्टाफ भरती केला जावा अशी मागणीही त्यांनी शासनाकडे केली असल्याचे सांगितले आहे वाढवणा येथील ग्रामीण रुग्णालयामुळे परिसरातील अनेक गावातील रुग्णांना तातडीची मदत मिळणार आहे आरोग्य ही अत्यावश्यक आणि मूलभूत गरज असल्याने ती भागवणे हे सरकारचे आद्य कर्तव्य आहे असे असताना देखील या रुग्णालयाबद्दल उदासीनता का एकतर या रुग्णालयाला तब्बल पंधरा ते वीस वर्षाच्या सततच्या पुरा पुरवठ्यानंतर मान्यता मिळाली आता त्या रुग्णालयाची इमारतही उभा ठाकली आहे असे असताना केवळ शासनाच्या उदासीनतेमुळे ही भव्य दिव्य इमारत ओस पडली आहे हे चित्र बदलले पाहिजे तात्काळ ग्रामीण रुग्णालय चालू करून जन रुग्णसेवा द्यायला हवी रुग्णसेवा करायला सुरुवात करावी अन्यथा नाईलाजाने या परिसरातील जनतेला उठाव करावा लागेल असा इशाराही स्वप्नीलांना जाधव यांनी दिला आहे राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज नागनाथ ससाणे लातूरच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक